मॅडम, आपलं पूर्ण नाव कसं?
राजश्री लक्ष्मण गावडे.
मॅडम, आपण कुठल्या पक्षातून आज अडकूर मतदारसंघामध्ये उमेदवारी भरलेली आहे?
भारतीय जनता पक्ष.
या अडकूर मतदारसंघामध्ये आपण उमेदवारी भरत आहात, काय आपण ध्येय आपलं काय, विकास कामामध्ये काय ध्येय आपलं असेल?
माझं ध्येय असं आहे की आपला महाराष्ट्र पश्चिम भाग, आपल्या भागाला म्हणतात की महाराष्ट्रातील पश्चिम भाग, तर तो खूप मागासलेला भाग आहे. तिथे तेथील महिला पण म्हणजे महिला सक्षम करण्याचा किंवा मला ही खरंच मोदी सरकारने खूप म्हणजे मोलाची संधी दिलेली आहे की लेडीज ज्या तळागाळाच्या लेडीजना बाहेर काढलेलं आहे. एकटी बाई किंवा एकटी पुरुष असेल तर तो फक्त संसार किंवा एक कार्य करू शकतो, पण जेव्हा ते जोडीनं कार्य होतं तेव्हा त्याचा इतिहास घडतो. आणि जे आता शाळेत वगैरे ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी हे स्कीम राबवायची अशी माझी इच्छा आहे की आता मुलीवर वगैरे अत्याचार होतात तर त्या मुलींना लहानपणापासूनच कराटे वगैरे शिकवून त्यांना फिट करायचं की ते स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतील. असे काही माझे छोटे मोठे असे महिलांसाठी जास्त करून माझे कार्यक्रम राबवण्याची इच्छा आहे. आणि सगळ्यांचे लाडके आमदार आमचे शिवाजीराव पाटील, तसेच हे समाज कार्यकर्ते माझे मिस्टर लक्ष्मण गावडे यांच्या नेतृत्वाखाली मी हे करणार आहे. माझा जरी चेहरा समोर असला तरी माझ्या पाठीमागे हे दोन्ही खंबीरपणे यांचं नेतृत्व मला लाभणार आहे आणि ह्यांच्या सहकार्यानंच मी हे सगळं काही करायची माझी योजना आहे. आजपर्यंत सगळे पुढारी नेते वगैरे होऊन गेलेच, पण त्यांनी फक्त विकास केला असं म्हणतात. पण आमचे जे आमदार आहेत, आमचे जे धडाडीचे आमदार आहेत, त्यांनी निस्वार्थपणे सगळ्यांची सेवा करत असतात. त्यांच्यासाठी त्यांचा शाश्वत विकास हवा आहे त्यांना, तर तो आम्ही त्यांच्या मार्फत आम्ही हा शाश्वत विकास करणार आहोत. आणि आमचा जो भाग जो आम्ही आता निवडणूक लढवत आहोत तो एक भाग नाही आहे, तो आमचा एक परिवार आहे. हा परिवार समजून आम्ही त्यांची सेवा करणार आहोत आणि शाश्वत विकास करून आम्ही ह्या जो आमचा भाग आहे तो सुजलम सुफलम आम्ही करणार आहे.